घटनाच तुम्हाला सांगतो. बॉम्ब ब्लास्ट झाला गेट ऑफ इंडियावर, गेट ऑफ इंडियावर बॉम्ब ब्लास्ट झाला. असंख्य लोक जखमी झाले, काही मृत्यू पडले. मला कळलं, मी मंत्री होतो महाराष्ट्रात. मी जेजेला गेलो, काही डेड बॉड्या पाहिल्या, काही जखमी होते. असं करत करत मी परत निघालो ऑफिसला. लिफ्ट जवळ आलो, तेवढ्यात एक मुलगा, आया हूँ पढ़ने के लिए मेरे चाचा के पास, हाथ दर्द होने लगा. चाचा बोला जा हॉस्पिटल में जा, मेरे को यहाँ छोड़े, मैं दर्द, मेरे को 7 दिन गोलियां दी, अच्छा नहीं हुआ. 8वें दिन मुझे इंजेक्शन दिया, या पस हो गया. बाद में मेरे को यहाँ से इथून हात काढला. वय वर्ष 14. आणि रडायला लागला जोर जोर. मी म्हणलं रोडना नाही तर चुप. तिथे डीनला बोलवलं, और पोलीस होते, बोला जा डीनला मी बोलवलं, सांगा पहिल्या माळावर. आले डीन. म्हणलं डीन साहेब काय ही काय केस आहे मला जरा सांगा. डीननी पाहिलं आणि म्हणाले, साहेब I am very sorry, आमच्या डॉक्टरांची चुकी आहे. हो साहेब, डॉक्टरांची चुकी, त्याचं वय 14 आहे, पुरं आयुष्य कसं काढायचं? आणि तेवढ्यात तो बोलला, अंकल मेरे को भाई बहन कोई कम पढ़ के इधर कुछ काम करू इसलिए आया. मग डॉक्टरना बोललो याला घेऊन जा, त्याला एक सर्टिफिकेट द्या तुम्ही की हा 18 वर्षाचा झाला तर तुम्ही या हॉस्पिटलमध्ये त्याला कुठली नोकरी द्या पण परमनंट. डीन बोलले ओके ठीक. आणि मग त्याला माझं कार्ड दिलं, थोडे पैसे दिले, बोललं जा तुला वाटली माहिती जरूर तू ये. कार्ड दिलं. काही दिवसांनी आला, काकांनी त्या सांगितलं आप आपका देखो, आप नहीं संभाल सकता. मग माझ्याकडे मला तो अंकल मैं क्या करूं, अब मैं तो 18 नहीं हो गया, काम नहीं कर क्या कर सकता, मेरे को रहने के लिए कुछ नहीं. मी विचारले त्याला जात आता मुस्लिम. मी बोललो हमारे बंगले में रहो. गव्हर्नमेंटचे मोठे बंगले असतात आणि रूम असतात. वाळकेश्वरला तिथे ठेवलं मी, 18 वय होईपर्यंत ठेवलं. जेवण खावण एवढंच नाही, त्याची भावंड युपीला होती, धर्म आहे इंसानी. भाई साहेब, मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, तो 18 वर्षाचा झाल्यानंतर तो परत नोकरी करता करता.
2 महिन्यापूर्वी आला माझ्याकडे. तो आला का हवा शहरात वर बघत नाही, खाली मान खालून उभा राहतो. मतलब क्या चाहिए तुझे? अंकल, मैं घर के लिए अर्जी किया हूँ म्हाडा में. और फिर वो लग गया, मेरे को लॉटरी लग गया, मगर उन्होंने कहा एडवांस में 5 लाख भरो, बाद में लोन मिलेगा. मेरे पास पैसा नहीं है. मेरा ठीक है, अगले संडे आजा. मी 5 लाख दिले. काय विचारलं नाही, मत देशील का, तू अमुक आहेस का नाही, मला माहिती आहे. आता तो पक्क्या घरात मुंबई शहरात रस्त्यावर होता, पक्क्या घरात गेला. आम्ही जात पात धर्म पाळणारे नाही, नाही पाळणार. मुंबईत अनेक शेजारी पाजारी आमच्या विविध धर्माच्या असतात. मी गेले 15 ते 16-17 दिवस इथे आहे. 8 दिवसांनी माझे डॉक्टर फोन करतात नाशिक फ्लोरा, राणे जी आप कैसे हो, तबीयत ठीक है ना? म्हणलं सर एकदम ठीक. कोण विचारपूस करता? मित्र आहेत माझे हिंदू आणि अनेक, कोण विचार. आणि म्हणून इथे कोणी धर्माचं जातीचं राजकारण करू नका. मी एवढे वर्ष 40 वर्ष लोकप्रतिनिधी आहे. हा महाराष्ट्र राज्य सांभाळताना मी कोणा मुसलमानांना, पंजाबी लोकांना, शिंदे कोणाला त्रास नाही दिला. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेला तेव्हा मुख्यमंत्री असताना न्याय द्यायचं आणि त्यांच्या गरजा पुरवायचं हेच काम केलं. महाराष्ट्र एक लोककल्याणकारी राज्य बनवावं, प्रगत राज्य बनवावं म्हणून प्रयत्न केला. म्हणजे कोण आरोप करू शकतो? बांधवांनो, आता हे जे क्या कर रहे हैं आप, संविधान बदल रहा है, ये बदल रहा है, बोला आपको क्या मालूम है, आप लोग सुपारी लिया क्या उन लोग का? त्यांना विचारू देना आम्हाला प्रश्न, आम्ही काढतो ना. या दोन्ही जिल्ह्यात जेवढे मोठे प्रकल्प, सिंधुदुर्गाचा विमानतळ असू द्या, सिंधुदुर्गातले पाटबंधारे असू द्या, रत्नागिरीत वेगवेगळे जैतापूरसह अनेक प्रकल्प, या सगळ्यांना विरोध कोणी केला असेल ना, शिवसेनेच्या खासदारांनी. त्या खासदारांनी आज नोकरी इथे नाहीत, मुलं 10वी 12वी झाली, पदवीधर झालं तर मुंबईकडे जातात, पुण्याला जातात, काही इथे नोकऱ्या नाही. आमचा उदय सामंत उद्योगमंत्री आहे, मी इंडस्ट्री मिनिस्टर आहे. आम्ही सगळं काय आणू, पण यांना आधी घरी बसवा, आम्हाला विरोध तरी पण टाळ्या पडत नाही, नक्कीच भूक लागली.